Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
फलज्योतिषाचं थोतांड भाग-04. जन्माची वेळ कोणती? दुसरा मुद्दा म्हणजे किंवा दुसरं गृहीत म्हणजे मानवी जीवनावर होणारा परिणाम व्यक्तीच्या जन्मवेळेवर अवलंबून असतो. ज्यांची प्रसूतिगृह असतात ते तुम्हाला सांगतील की आतमधून टँग करून रडण्याचा आवाज आला की बाहेर आलेल्या डॉक्टरला 2 प्रश्न विचारले जातात. पहिला प्रश्न, डॉक्टर, मुलगा का मुलगी? आणि दुसरा प्रश्न, डॉक्टर किती वाजले? आता तुम्ही कधी जन्मता? तुम्ही कधी जन्मता याच्या मी तुम्हाला 7 वेळा सांगतो. यापैकी कुठल्या वेळी मूल जन्मतं हे तुम्ही मला सांगा. एक, खरं तर ज्यावेळेला स्त्रीबीज आणि पुरुषबीज यांचं मिलन स्त्रीच्या नलिकेच्या मध्ये होतं आणि जीवाची पहिली पेशी तयार होते त्यावेळेला मूल जन्मतं का? तो जो गर्भ असतो तो वाढतो आणि 7 महिन्यांचा होतो. 2, 7 महिन्यांचं मूल हे बाहेर आल्यानंतर जगण्याची शक्यता असते. त्याला वायेबल चाइल्ड असं म्हणतात. त्यामुळं गर्भपात करायचा असेल तर तो कायदेशीरपणे 5 महिन्यापूर्वीच करावा लागतो. 7 महिन्यांचं मूल ज्यावेळी होतं त्यावेळी त्याची जन्माची वेळ झाली असं मानायचं. 3, तिसरी गोष्ट, ज्यावेळेला मूल जन्माला येतं त्यावेळेला पहिल्यांदा बाळाचं डोकं बाहेर येतं आणि मुलाचा जन्म म्हणजे काही रॉकेटचं उड्डाण नाही. मुलाचं डोकं बाहेर आल्यानंतर मुलाचे पाय बाहेर येण्यासाठी काही वेळ लागतो. काही वेळेला अर्धा अर्धा तास देखील लागतो. अशा वेळेला जन्माची वेळ कोणती समजायची? 4, डोकं बाहेर येतं ती की पाय बाहेर येतात ती? तेवढ्यात नक्षत्र बदलत असेल तर काही वेळेला उलट होतं. मूल पायाळू असतं. पहिल्यांदा पाय बाहेर येतात, नंतर डोकं बाहेर येतं. अशा वेळेला मुलाची जन्मवेळ ही कोणती मानायची?
5. मूल जन्माला आलं तरी देखील ते मूल आईच्या अस्तित्वाचा भाग असतं. डॉक्टर नाळ कापून आईपासून त्याला दूर करतात आणि स्वतःच्या जगामध्ये जगण्याचा त्याचा प्रारंभ होतो. म्हणजे मुलाच्या जन्मण्याची वेळ ही नाळ कापण्याची वेळ मानायची का? 6. आणि खरं म्हटलं तर मूल आईपासून नाळ कापून वेगळं करूनही चालत नाही. जन्माला आलेलं प्रत्येक मूल हे रडावंच लागतं. ते जर रडलं नाही तर डॉक्टरला रडण्याची पाळी येते, कारण मुलांची फुफ्फुसं ही आईच्या गर्भाशयामध्ये आकुंचित असतात. ज्यावेळी ते रडतं त्यावेळी ते बाहेरचा श्वास घेतं आणि त्याची फुफ्फुसं प्रसरण पावतात. म्हणजे मूल ज्यावेळी या जगातला पहिला श्वास घेतं त्यावेळेला ते जन्माला आलं असं मानायचं का? आणि हे तरी का मानायचं? त्याला पुरावा काय? 7. आपल्याला माहीत आहे की काही बायकांची नैसर्गिक प्रसूती होणारी नसते. ज्यांची नैसर्गिक प्रसूती होणार नसते त्यांना आम्ही डॉक्टर असं सांगतो की तुमचे दिवस पूर्ण झाले की मग आपण तुमचं सिझरीनचं ऑपरेशन करू. ऑपरेशन सोपं असतं आणि त्याला कुठलाही त्रास होत नाही. अशा वेळेला त्या बाईचे 9 महिने भरतात. ती डॉक्टरांच्याकडे जाते. डॉक्टर तिला असं सांगतो की उद्या सकाळी या भूल देणाऱ्या आमच्या डॉक्टरांनाही वेळ आहे, उद्या सकाळी आपण तुमचं ऑपरेशन करून टाकू. आणि ती बाई थोडीशी चाचरत चाचरत असं म्हणते की डॉक्टर, तुम्ही माझं ऑपरेशन आणखी 2 दिवसांनी केलं तर चालेल की नाही? डॉक्टरांना काही कळत नाही. ते म्हणतात, कशा करता? ती म्हणते, आणखी 2 दिवसांनी गुढीपाडवा आहे, त्यामुळे माझं मूल जन्माला येताना 3.5 मुहूर्तापैकी एका मुहूर्तावर जन्माला येईल, त्याच्यामुळे माझं मूल मुहूर्तावर जन्माला यावं यासाठी तुम्ही 2 दिवसांनी माझं सिझरीन करा. आता तुझं मूल वेळेवर जन्माला घालून त्याचं भविष्य, त्याचं सगळं आयुष्य हे जर चांगलं करण्याची क्षमता डॉक्टरांच्यामध्ये असेल तर मग डॉक्टर हा ब्रह्मदेवाचा बाप झाला असं मानायला हरकत नाही. आणि समजा आपण जर असा प्रयत्न केला जी गोष्ट शक्य आहे, एका हॉस्पिटलमध्ये एकाच ठिकाणी एकाच ऑपरेशन थिएटरमध्ये म्हणजेच एकाच अक्षांश रेखांशावर बरोबर एकाच सेकंदाला सिझरीन करून 3 बालकांना जन्म देता येणं शक्य आहे, ज्यापैकी एक बालक अंबानीसारख्या श्रीमंत घराण्यातले असेल, दुसरे बालक हे सुखवस्तू मध्यमवर्गीय घरातले असेल आणि तिसरं बालक हे रोजगार हमीवर काम करणाऱ्या शेतमजूर स्त्रीचं मूल असेल. एकाच सेकंदाला एकाच ठिकाणी जन्माला आलेल्या मुलांची ही भविष्य ही एक असतील का हो? ती निश्चितच एक नसतील. नियतिवादाला विरोध.
याचं कारण असं की माणसाचं भविष्य हे समाजाची स्थिती ठरवत असते. माणसाचं भविष्य हे ग्रहगोलांची गती ठरवत नाही. या ठिकाणी आपण गृहीतकाच्या तिसऱ्या भागाकडे जातो. जे लोक फलज्योतिषाला शास्त्र मानतात त्यांचं म्हणणं काय असतं? ते असं सांगत असतात की आम्ही तुम्हाला भविष्य सांगतो, म्हणजे काय करतो? आम्ही तुम्हाला ग्रहगोलांच्या द्वारे दिसणारे तुमचे नियतीचे संकेत सांगतो. जसं रेल्वे चाललेली असते, रूळ टाकलेले असतात, रेल्वे रुळावरूनच धावत असते, पण तरी ठिकठिकाणी बोर्ड असतात. पुढे स्टेशन आहे, पुढे वळण आहे, पुढे बोगदा आहे, पुढे अपघातप्रवण क्षेत्र आहे, म्हणजे तुम्हाला इशारा मिळतो. याच पद्धतीनं माणसाचं जीवन हे नियतीच्या रुळावरून चाललेलं असतं, ते त्याला बदलता येत नाही. परंतु कुंडलीच्या द्वारे या नियतीच्या रुळावरून जाताना पुढे त्याला जे काही सोसावं लागणार आहे त्याचे संकेत आम्ही त्याच्यापर्यंत पोचवतो आणि पुढे जीवनात त्याचा फायदा होतो. ही गोष्ट कृपया लक्षात ठेवायची की ही साफ खोटी आहे. एकतर अशा स्वरूपाचे पोचवलेले संकेत हे निश्चितपणे तसेच होतात, याचा कसलाही पुरावा आतापर्यंत या ज्योतिषांनी दिलेला नाही. हे जर ते देण्यास तयार असतील तर त्यासाठी अंधश्रद्धा निर्मूलन समिती सदैव आव्हानाच्या पवित्र्यामध्ये उभी आहे. आणि दुसरा भाग म्हणजे माणसाचं जीवन हे कसं ठरतं. सावित्रीबाई फुले जन्माला येईपर्यंत या देशामधल्या स्त्रियांच्या कुंडलीमध्ये 2000 वर्ष शिक्षणाचे योग जवळपास नव्हतेच आणि गेल्या 100 वर्षांमध्ये भराभराभरा हे शिक्षणाचे योग त्यांच्या कुंडलीमध्ये उमटले. असं झालं काय, देशाला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळी या देशातील आयुर्मान सरासरी 30 वर्षे होतं. अनेक मानवी प्रयत्नांनी आता हे वय 57 झालं. याचा अर्थ गेल्या 50 वर्षांमध्ये कुंडलीमधील मृत्यू योग पुढे सरकले असा अर्थ आहे का? त्याच्यामुळे ग्रहच माणसाचं जीवन नियंत्रित करतात किंवा ग्रहच माणसाच्या जीवनाचे संकेत देतात ही गोष्ट खरी नव्हे. माणसाच्या जीवनाची जी वैशिष्ट्ये असतात ती एकतर त्याला जी आईवडिलांच्याकडून रंगसूत्र आणि गुणसूत्र मिळतात आणि ज्या सामाजिक कौटुंबिक वातावरणात तो वाढतो त्याच्यावर अवलंबून असतात.